हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे GK जास्तीत जास्त गुण कसे घ्यावे. ओके, या आधीचा आपला काय टॉपिक होता मॅथ अँड रिझनिंगसाठी, हे जास्तीत जास्तीच्या आधी ऐवजी मी आउट ऑफ मार्क्स कसे घ्यावे असं टायटल होतं. कशासाठी? मॅथ आणि रिझनिंगसाठी. यामागचं कारण की आहे, मॅथ आणि रिझनिंगमध्ये आउट ऑफ मार्क्स तुम्ही घेऊ शकता, परंतु आणि हां ते स्वतः पण मी घेतलेले आहे 50 पैकी 50 गुण तलाठी भरती 2023 आणि तलाठी भरती 2019 दोन्ही एक्झाममध्ये मी पैकीच्या पैकी गुण घेतले आहे मॅथ आणि रिझनिंगमध्ये. ओके, आता मॅथ रिझनिंगमध्ये तुम्ही घेऊ शकता, परंतु GK हा असा विषय आहे तिथे पैकीच्या पैकी गुण घेणं ते म्हणतात नेक्स्ट टू इम्पॉसिबल किंवा जवळपास अशक्य म्हणू शकता किंवा खूप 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 कठीण म्हणू शकता. खूप खूप कठीण म्हणण्यापेक्षा जवळपास अशक्य पण म्हणू शकता तुम्ही. ओके, तर अशक्य शब्द वापरू नये आज, कठीण शब्द वापरू. खूप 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 कठीण आहे. ठीक आहे, रिझनिंगमध्ये सॉरी GKमध्ये पैकीच्या पैकी गुण घेणं खूप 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 कठीण आहे. त्यामुळे मी हे टायटल टाकलं इथे, जास्तीत जास्त गुण कसे घ्यावे. ठीक आहे, आता तुम्हाला मी जास्तीत जास्त GKमध्ये जास्तीत जास्त गुण घेऊन मी कशा एक्झाम क्रॅक केल्या किंवा एक्झाम क्रॅक करण्यासाठी जास्तीत जास्त गुण कसे घेतले GKमध्ये ते तुम्हाला इथे मी सांगतो. माझं नाव तुम्हाला सांगितलं नाही का? लिहून घ्या. <laughs> सॉरी, लिहून घ्या म्हणण्यापेक्षा <laughs> लक्षात तुम्हाला सांगतो फक्त. प्रवीण निकुरे माझं नाव आहे, निकुरे लक्षात ठेवा, लिहून घेण्याची गरज नाही. ओके, प्रवीण निकुरे माझं नाव आहे. मी आतापर्यंत तलाठी, MTS आणि पोस्टमन या 3 एक्झाम क्रॅक केलेल्या आहे. आणि माझा GKचा स्कोअर बघून घ्या. पोस्टमनमध्ये 30 पैकी 25 एकदम चांगला स्कोअर आहे. MTSमध्ये 30 पैकी 23 हा पण ठीकठाक स्कोअर आहे. आणि तलाठी भरती 2019मध्ये 25 पैकी 17 हा ठीकठाक स्कोअर आहे. आणि तलाठी भरती 2023मध्ये मला वाटते 16 आहे 25 पैकी. ठीक आहे, मी ही एक्झाम क्रॅक केली आहे, ही एक्झाम क्रॅक केली आहे आणि तलाठी भरती 2023ची एक्झाम क्रॅक केली आहे, सॉरी 19ची एक्झाम क्रॅक केलेली आहे. चला डायरेक्ट आता टॉपिकला वळतो. चांगला स्कोअर करण्यासाठी 30 पैकी 25 मार्क घेऊन मी पोस्टमन बनण्यासाठी किंवा 30 पैकी 25 मार्क, 30 पैकी 23, 25 पैकी 17 मार्क एक चांगले गुण म्हणू शकता GKसाठी. बरं, GKसाठी तुम्ही एक चांगला स्कोअर म्हणू शकता. चांगला स्कोअर करण्यासाठी GKमध्ये किंवा जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी GKची काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे ते तुम्हाला इथे सांगतो. कोणत्याही एक्झामचा, सर्वच एक्झामचा आपण विचार करत आहोत इथे. ठीक आहे, चला First of all GK आणि सर्वच विषयासाठी तुम्ही काय करा, जी तुमची एक्झाम असेल त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन चाळा. प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर प्रिव्हियस इयर क्वेश्चन ज्या ज्या टॉपिकवर येते ते ते टॉपिक सगळे बाजूला लिहून काढा आणि ते बाजूला लिहून काढलेले टॉपिक्स म्हणजेच तुमचा सिलेबस असतो. ओके, चला GK GS Lucent और तात्या ठोकळा. मी काय केलं होतं, ल्युसंट वाचलं होतं आणि तात्याचा पण ठोकळा वाचला होता. किती किती वाचला ते पण तुम्हाला इथे समोर मेन्शन केलेलं आहे. निवडक निवडक टॉपिकच करा, पूर्णच्या पूर्ण टॉपिक तुम्हाला इथे करायची गरज नाही, काही निवडक टॉपिक तुम्हाला इथे करायचा आहे. ठीक आहे, मी ल्युसंट व तात्या दोन्ही केलं होतं, जवळपास 90% तात्या आणि 70% ल्युसंट वाचलं होतं. ठीक आहे, GKचं तात्याचा पण ठोकळा येते आणि ल्युसंटचं पण GKचं पुस्तक येते, ते तुम्ही इथे वाचायचं आहे. मी जेवढं केलं तो तेवढं तुम्हाला इथे सांगत आहे. जवळपास 90% तात्या वाचलं होतं आणि 70% ल्युसंट वाचलं होतं. ठीक आहे, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करीत आहात त्या परीक्षेचा आधी GKचा सिलेबस तयार करा आणि GKचा सिलेबस कसं तयार करायचा ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स कोणत्या टॉपिकवर विचारले आहेत ते टॉपिक लिहून काढा. ज्या ज्या टॉपिकवर प्रिव्हियस इयर क्वेश्चन विचारले ते टॉपिक लिहून काढा. त्याच्या सराउंडिंग आजूबाजूचे टॉपिक बघा, जे टॉपिक आहे त्याच्या सराउंडिंग आजूबाजूचे टॉपिक बघा. सर्व टॉपिकची एक लिस्ट बनवा. आता या लिस्टमधील टॉपिक्सच करा. इथे ज्या टॉपिकवर प्रश्न विचारण्याची शक्यता कमी आहे ते टॉपिक स्टडी करू नका. GKचं कसं आहे, ज्या टॉपिकवर शक्यता खूप खूप खूपच कमी आहे ते टॉपिक करूच नका. ओके, किंवा सर्वात शेवटी करा, कारण की GKचा खूप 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 वास्ट सिलेबस असतो, खूप मोठा सिलेबस असतो, त्या मानाने तेवढं आउटपुट तुम्हाला इथे भेटत नाही. ओके, हे पुन्हा मित्रांनो मॅथ रिजनिंगमध्ये जे तुम्हाला सांगितलं ते सांगतो. एक्झाममध्ये तुमचा फक्त आणि फक्त तुमच्या शिफ्टला एवढंच सिलेबस येते आणि पूर्ण एक्झाममध्ये एवढा एवढा सिलेबस असतो, जेणेकरून म्हणजेच तुम्हाला मी काय म्हणतो, फक्त एवढा सिलेबस केला तरी तुमचं काम भागते, तरी तुमचं काम भागते. ओके, तरी काम भागते, परंतु तुम्हाला इथंच थांबायचं नाही, आणखी जास्त सिलेबस करायचा आहे, जेणेकरून तुमचा हा जो गोल आहे हा पक्का होईल आणि त्यापेक्षाही जास्त आतमधला गोल जास्त पक्का होईल. ओके, हेच तुम्हाला इथे मी मेन्शन केलं आहे, एकदा वाचून घेऊ आपण. तुम्हाला एवढा स्टडी करायचा आहे, पूर्ण स्टडी करायचा आहे, जेणेकरून मधातला गोल तुमचा पक्का होईल, हा गोल तुमचा पक्का होईल आणि सर्वात लहान गोल त्यापेक्षाही जास्त पक्का होईल. ओके, नेक्स्ट झालं का इथे? हां ठीक आहे, झालं इथे. GKची स्ट्रॅटेजी संपली, खूप काही मोठी स्ट्रॅटेजी नाही. GKच्या स्ट्रॅटेजी सांगण्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तुम्ही आधी ज्या एक्झामची तयारी करत आहे त्याची PYQ काढा आणि PYQ ज्या टॉपिकवर आहे ते टॉपिक काढा. बस, हे टॉपिक्स म्हणजेच तुमचा सिलेबस.
केवळ GK साठीच नाही, रिझनिंग आणि मॅथसाठी पण हेच तुमचं लागू होते. ओके, चला, आणि सोबतच याच्या सराउंडिंग जे टॉपिक आहे, सराउंडिंगचं स्पेलिंग एकदा चेकआउट करून घ्याल. ठीक आहे, सराउंडिंगचं याच्या जे टॉपिक आहे, जे टॉपिक काढले त्याच्या जवळपासचे टॉपिक तुम्ही करा. ओके, जेणेकरून तुमचा एक सिलेबस तयार होईल आणि त्या सिलेबसच्या अकॉर्डिंग तुमची स्ट्रॅटेजी आखून तुम्ही स्टडी करा. ओके, चला, आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर एक छोटंसं लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.